जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एकंदरीत पोलीस भरती दोन हजार चोवीस फॉर्म भरण्याची मुदत वाढणार आहे का, हा महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. त्याबरोबरच मेरिट कितीपर्यंत लागेल आणि मागील वर्षाचा कट ऑफ याचा या भरतीमध्ये काही संबंध येईल का, हे महत्त्वाचे पॉईंट आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, एकंदरीत तर पहा मित्रांनो, भरपूर असे विद्यार्थी आहेत जे फॉर्म भरण्या अगोदर त्या जिल्ह्याचा मागील कट ऑफ किती लागला याचा विनाकारण टेन्शन घेत आहेत. बघा, तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट सांगतो मी, मागच्या वर्षी किती कट ऑफ लागला होता याचा आणि चालू भरतीचा काडी मात्रही संबंध नसतो. कारण विद्यार्थी आहेत जे खरोखर मनापासून तयारी करतायत ते सर्वजण यावर्षी स्पर्धेमध्ये आहे आणि जे फक्त करायचं म्हणून करतायत ते सुद्धा यावर्षी स्पर्धेमध्ये आहे. म्हणून मागच्या कट ऑफचा काहीच विचार करायचा नाही किंवा मागच्या कटाचं कट ऑफचं टेन्शनच घ्यायचं नाही. स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे तुम्हाला, स्वतःवरती विश्वास ठेवा. आणि ही जी काही सतरा हजार पदांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती चालू आहे आणि तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलात तिथं दहा जागा असू द्या की एक हजार जागा असू द्या की शंभर जागा असू द्या, तिथं किती जागा असू द्या, तिथं तुम्हाला एवढंच गोष्ट टार्गेट ठेवायचं आहे की त्याच्यापैकी एक जागा ही आपली आहे. उगाच काहीतरी टेन्शन घेत बसू नका. मागच्या वर्षांचा हिशोब करत बसलात तर यावर्षी सुद्धा प्रॅक्टिस होणार नाही आणि तुमचं सिलेक्शन होणार नाही. यावर्षी फक्त तुम्हाला काय करायचंय, स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे आणि स्वतःचा तुम्हाला बेस्ट कसा देता येईल याचाच फक्त विचार करा. बाकी तुम्ही मित्रांनो समजदार आहात, डिपेंड मध्ये डिफरन्स मध्ये जायची काहीच गरज नाही. सर्व कट ऑफ हा सगळं सगळं पेपरवरती डिपेंड करतं की तो पेपर कसा आहे. पेपर सोपा असेल तर कट ऑफ जास्त लागतो, पेपर अवघड आला तर कट ऑफ कमी लागतो. त्यामुळे कट ऑफचा आणि मागच्या वर्षाचा काही संबंध नसतो. आता तुम्हाला फक्त काय करायचं मित्रांनो, स्वतःला चांगलं बनवायचं आहे, स्वतःला बेस्ट बनवायचं आहे. आणि लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही तुमचा जो काही मार्क्स आहे, तुमचा जो काही मार्क्स आहे, तुमचा मार्क्स म्हणजे तुमची जी काही तयारी आहे त्यामध्ये तुम्हाला एक लक्षात ठेवा, मैदानी चाचणी इम्पॉर्टंट घटक आहे. या मैदानीमध्ये तुम्हाला काही करून पंचेचाळीस प्लस मार्क घ्यायचे हा टार्गेट ठेवा. त्याच्यानंतर जी काही लेखी परीक्षा येईल, सोपा पेपर आला तर पंच्याण्णव प्लस तुम्हाला मार्क मिळाला पाहिजे. मीडियम लेवलचा आला तरी पंच्याऐंशी प्लस गेला पाहिजे आणि जर अतिशय कठीण पेपर आला तरी तुमचा ऐंशी मार्क मिळाला पाहिजे. असं पेपरवरती सर्व काही डिपेंड आहे. त्यामुळे तुम्ही सर्व बाजूने तयारी करा. ज्यावेळेस तुमची इकडे पंचेचाळीस आणि इकडे पंच्याण्णवची तयारी असेल, तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये उतरलात तरी तुम्ही यावर्षी भर भरती होऊ शकतात.
त्यामुळे मित्रांनो मागच्या कट ऑफचा विचार नाही करायचा तुम्हाला, तुम्हाला टार्गेट डिसाईड करायचं आहे की काही झालं मला पंचेचाळीसच्या खाली मार्क आला नाही पाहिजे, काही झालं तरी मला नव्वद प्लस कमीत कमी मार्क पाहिजे पेपरमध्ये, तेव्हा माझं काम होणार आहे आणि त्यासाठी मी झटणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही कोणत्या कास्टमध्ये आहात, तुम्हाला आरक्षण मिळालेलं आहे नाहीये, हा कास्ट हा विषय बाजूला सोडून द्यायचा आहे. तुम्ही सर्वात पहिले ठरवायचं आहे की मला ओपनमध्ये कसं लागता येईल, मला ओपनच्या मेरिटमध्ये कसं येता येईल, किंवा जे काही पहिले मुलं दहा आहेत, पहिले मुलं जे काही मुलं जे दहा मुलं आहेत त्या दहा मुलांमध्ये माझं नाव कसं येईल यासाठी मी प्रयत्न करायला पाहिजे. हा हे मुद्दा महत्वाचा आहे, ना की मागच्या वर्षी कट ऑफ किती होता सर, मग मला साठ मार्क पेपरला पडतात, तीसच मार्क ग्राउंडला पडतात, माझं सिलेक्शन होईल का? अरे बाळा, तू बोलून सिलेक्शन नाही होणार, तुला त्यासाठी करावं लागेल. अजून तुझ्याजवळ वेळ आहे, त्या वेळेचा सदुपयोग घेऊ. आणि ही जी काही सोन्यासारखी तुम्हाला संधी मिळालेली आहे, ही काही संधी आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी संधी मिळालेली आहे, या संधीचं सोनं करायचा वेळ आहे, ते विचार कर, बाकीच्या विचारात किंवा बाकीच्या भानगडीत पडू नको. आता अनेक मुलं आहेत, सर मेरिट किती लागेल, मेरिट किती लागेल. बघा मागच्या वर्षी मेरिट किती होती याला मतलब नाहीये. या वर्षी लक्षात ठेवा मित्रांनो, एकच फॉर्म संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच फॉर्म भरणं चालू आहे, डबल फॉर्म कोणी भरूच शकत नाही आणि जर भरलं तर त्याच्या ऑटोमॅटिक कॅन्सल होणार आहे. आधार कार्ड जर तुम्ही चुकीचं दिला तरी तुम्ही पकडले जाणार आहे. त्यामुळे आधार कार्ड लिंक असल्यामुळे तुम्ही कोणत्याही ठिकाणी एकच फॉर्म भरू शकणार आहे. त्यामुळे आपोआप मेरिट ही मैदानी चाचणीची कमी लागणार. कशाची कमी लागणार? मैदानी चाचणीची मेरिट कमी लागणार. लेखी आणि मैदानी दोघांची मेरिट ही मागच्या वर्षासारखेच लागणार आहे, कारण तुम्हाला सुद्धा यावर्षी एकाच दहा या प्रमाणात मुलं सिलेक्ट करणार आहेत. आता जर तुम्ही म्हणाल सर जास्तीत जास्त मैदानी चाचणीची किती मेरिट लागू शकते बाबा, की जेणेकरून आम्हाला एवढे जरी मार्क किमान पाहिजे, तर बघा मी तर तुम्हाला सांगितलं पंचेचाळीस प्लस मार्क घेतले तर व्हेरी गुड, पण कमीत कमी चाळीस तरी घेण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला सांगतो मी, समजा तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामध्ये उतरलात, ओपन कास्टमध्ये जर तुम्ही मोडत असाल तर ओपन कास्टमध्ये तुम्हाला अडतीस प्लस मेरिट जाण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर छत्तीस चौतीस याप्रमाणे जशी तुमची कास्ट असेल त्याप्रमाणे मेरिट जाण्याची शक्यता आहे. आणि फक्त मित्रांनो काय आहे, शक्यता आहे, सत्यता नाही, शक्यता आहे. अनेक मुलं कमेंट्स करतात, सर हे तुम्ही काय भविष्य बघतात का, तुम्ही हे करतात का? बाळ्या, आम्ही भविष्य जरी बघत नसलो तरी अनुभव हा खूप महत्वाचा आहे. जेवढं तुम्हाला अनुभव असेल तेवढं सगळ्या गोष्टी तुम्हाला कळत असतात. आणि या पोलीस भरतीचं जर तुम्ही म्हणत असाल तर आतापर्यंतचा माझा जवळपास तेरा वर्षाचा अनुभव आहे. तेरा वर्षाचा, ज्यावेळेस दोन हजार अकरा पासून भरती प्रक्रिया चालू झाली ना त्यावेळेस पासूनचा अनुभव आहे. त्या अनुभवाच्या जीवावर आपण बोलत असतो. आणि मागच्या वर्षी सुद्धा मुंबईची मी फायनल मेरिट सांगितली होती की जास्तीत जास्त एकशे पंचवीस पर्यंत जाऊ शकते, त्याच्यावरती नाही जाणार. आणि ही रियालिटी आहे, एकशे पंचवीसच्या वरती मेरिट गेलेली नाहीये. म्हणजेच मित्रांनो, इथं जरी आम्ही भविष्य बघत नसेल तरी पण एक आमचा अनुभव आहे आणि तो अनुभव तुम्हाला शंभर टक्के पोलीस भरतीला कामात येणार आहे. त्यामुळे ज्या चांगल्या गोष्टी आहेत ते तुम्ही नक्कीच घेत चला. आणि दुसरी गोष्ट, फॉर्म भरण्याची मुदत वाढणार का, सर्वात इम्पॉर्टंट प्रश्न आहे. बघा, तुम्हाला मी लिहून देतो, शंभर टक्के फॉर्म भरण्याची मुदत वाढणार आहे. त्याच्यानंतर जे ओपन कास्टवाले मराठा मुलं आहेत त्यांनी अजिबात टेन्शन घेऊ नका. एकोणतीस तारखेपर्यंत वाट बघा. जर तुम्हाला कास्टबद्दल काही अपडेट मिळाली आणि जर तुम्हाला विदाऊट कास्ट जर फॉर्म भरता आला तर तुम्ही एकोणतीस तारखेपर्यंत वाट बघू शकतात. सव्वीस तारीख आज आहे, अजून चार पाच दिवस वाट बघा. जर नाहीच काही झालं तर ओपन मधून फॉर्म भरून टाका आणि समजा मुदत वाढ मिळाली आणि नंतर कास्ट निघाला, हा फॉर्म कॅन्सल करून तुम्ही परत फॉर्म भरू शकतात. त्यामुळे फॉर्म भरून झाला म्हणजे मला परत फॉर्म भरता येणार नाही का, हा डोक्यातून टेन्शन काढून टाका. तुम्हाला परत फॉर्म भरता येईल, थोडंसं आर्थिक नुकसान होईल, तेवढं नुकसान आपल्याला फायद्यासाठी सहन करावंच लागणार आहे. बाकी मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची असेल ना कमीत कमी वेळामध्ये, तर तीन महिन्याची फास्ट ट्रॅक बॅच आपण चालू केलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही संपूर्ण तयारी पोलीस भरतीची करू शकतात. यासाठी ठाण्यामध्ये आपली अकॅडमी आहे. या अकॅडमीमध्ये हॉस्टेल सुविधा आहे आणि डेली जे लोकल मुलं येतात, जवळपासचे मुलं येतात त्यांच्यासाठी सुद्धा आहे. आतापर्यंत भरपूर मुलांनी भाग घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा या अकॅडमीमध्ये जॉईन करून पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. या यासाठी दिलेला जो नंबर आहे या नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आवडलं असेल पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.